मुलांनो, काल आपण स्वर ॲ शिकलो आणि त्याचं स्वरचिन्ह जे आहे ते आहे शीर्षरेषाच्या वरती अर्धाचंद्र. आज आपण स्वर ऑ शिकणार आहोत आणि त्याचं स्वरचिन्ह आहे काना आणि शीर्षरेषेच्या वरती अर्धाचंद्र. व्यंजनाला ऑ जोडल्यास काय उच्चार होतो आणि तो कशा प्रकारे लिहिला जातो ते आपण आज बघणार आहोत. माझ्या मागे म्हणायचं आहे आणि माझ्यासोबतच लिहायचं आहे. बोला. क ऑ क, ख ऑ ख, ग ऑ ग, घ ऑ घ, च ऑ च, छ ऑ छ, ज ऑ ज, झ ऑ झ, ट ऑ ट, ठ ऑ ठ, ड ऑ ड, ढ ऑ ढ, न ऑ न, त ऑ त, थ ऑ थ, द ऑ द, ध ऑ ध, न ऑ न, प ऑ प, फ ऑ फ, ब ऑ ब, भ ऑ भ, म ऑ म, य ऑ य, र अ र, ल अ ल, व अ व, श अ श, श अ श, स अ स,
स अ स,
ह अ ह,
ह अ ह,
ह अ ह,
ह अ ह,
ळ अ ळ,
ळ अ ळ,
क्ष अ क्ष, ञ अ ञ. अ हा जो स्वर आहे हा शक्यतो आपण जेव्हा इंग्रजी शब्दांचं मराठीमध्ये लेखन करत असतो, देवनागरी लिपीमध्ये जेव्हा आपण इंग्रजी शब्दांचं लेखन करतो तेव्हा आपण ॲ आणि ऑ हे स्वर वापरतो. ठीक आहे, ॲ आणि ऑ हे दोन नवीन स्वर मराठीच्या स्वरांमध्ये जोडले गेले. याआधी मराठीमध्ये 12 स्वर होते आणि आता इंग्रजी शब्दाचं मराठीत लेखन करताना दोन नवीन स्वरांची गरज निर्माण झाली आणि त्यामध्ये ॲ आणि ऑ हे दोन स्वर तयार केले गेले. ॲ आणि ऑ हे दोन नवीन स्वर मराठी स्वरांमध्ये मिसळले गेले, मिळवले गेले, तयार केले गेले आणि आता मराठीमध्ये 14 स्वर तयार झाले आहेत. म्हणून व्यंजनांना आता आपण ॲ आणि ऑ लावल्यामुळे बाराखडी असं न म्हणतात 14 स्वर लागल्यामुळे 14 खडी असं म्हटलं जातं.